पहिला तर तुमच्या सर्वांना श्री गणेश चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर हा व्हिडिओ मी टाकला आता गणपती फेस्टिवल चालू झाला आहे, पण थंबनेल बघून तर तुम्हाला समजलं असेल व्हिडिओ आहे श्रावणची आरती समाप्त होते ना, म्हणजे त्यांच्या इथं आम्ही तळेकर मामाच्या इथं मी आरतीला जायचो, तिकडे श्रावणाचं समाप्त झालं, म्हणजे श्रावण संपला, समाप्ती बोलतात त्याला. त्याची आरती म्हणजे पूजा झाली शेवटची, त्याचा हा व्हिडिओ आहे. गणपतीचे ब्लॉग पण काढले आहेत पहिल्या दिवशीचे. मी आत्याच्या घरी गेलेलो गणपतीला पहिल्याच दिवशी, अगोदर गेलेलो आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी रिटर्न आलो इकडं विक्रोळीला. तर ते पण ब्लॉग काढलेत, एडिट करायचे आहेत. एडिटिंग झाल्यावरती मी लगेच टाकणार ते ब्लॉग, तोपर्यंत हवाला ब्लॉग. पूर्ण धुका पडलाय समोर, पाऊस पण आला त्यामध्ये. अचानक आला, अचानक. आता 2 मिनिटं अगोदर काहीच नव्हतं समोर, पटकन पाऊस आला जोरात आणि पटकन धुका आला समोर.
A few moments later.
चल, तुला काय बोलायचंय?
काय बोलू?
तू व्हिडिओ बघतो माझे सगळे?
हा, ते
लास्टचा व्हिडिओ कोणता होता सांग?
नाही माहिती.
नाही माहिती बघ, म्हणजे नाही बघत. लास्टचा व्हिडिओ होता रक्षाबंधन.
कुछ भी, कुछ भी.
ए इकडे बघ, टी शर्टवरती काय लिहिलंय? Free Fire lover. Free Fire आवडते. हे काय आहे?
काय? Ground.
Battle Battle ground, battle ground, Free Fire lover.
ground.
हे हा दानिश जैन आणि दिसतोय. दानिश जैन आहे हा कार्टूनमध्ये.
त्याचा कॉपी.
आणि तू कोणाचा कॉपी?
मी माझा स्वतःचा कॉपी.
<laughs> हा.
त्यांना आम्ही तुम्हाला हे करू जॉईन करू. आता ठेवा.
नाही, आज shevatchi aarti आहे. आज shevatchi aarti दाखवायची नाही का? तुम्ही लोकांनी सांगा, तुम्ही लोकांनी सांगा आज आरती दाखवू की नको. कोणता गणपती बघायला बाबू?
हा इकडचा.
ते तिथं फटाके, हे गणपती येते वाटतं तिकडं. आता हे फुटलं फटाके.
हा.
आता बघ, टीव्हीला नुसतं तूच दिसशील, यूट्यूबला नुसतं तूच दिसशील.
नाही, मी नाही, नाही दिसणार.
बघ तू आता ब्लॉग गेल्यावरती चेक कर, घरी गेल्यावरती तूच दिसणार.
तुझ्या आधी चेक करू शकतो ना.
खरं बोले, तुझे फ्रेंड आहेत ना?
नाही.
आज मांजर पण आहे आरतीसाठी. मात्रे मान कामना पुरते, जय देव जय देव. रत्नाकाचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, झुंझुनती नुपुरे चरणी. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना. हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
पुंडलिक वरदेव हरिवल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, नवनाथ महाराज की जय, गुरुदेव दत्त वासुदेव हरी बोल बजरंग बली की जय.
दोन्ही पण खरेदी आलं तिकडनं.
वाव, हात नाही दुखत ना? बाबा हसतोय.
भारी भारी, लय भारी.
तालसूर बिघडले आता, तालसूर बिघडली.
हाय हाय.
कोण वाटतंय प्रसाद? सरक.
स्वयं जेवायला या.
माझा कॅमेरा चालू आहे. काय
जेवायला या आता.
कधी?
उद्या दुपारी आणि संध्याकाळी.
हे
हे बघ, आम्ही जेवण बनवलेलं आहे आज रात्री.
उद्या जेवण आहे इथं, जेवायला या का दुपारी 1 वाजता?
हा मग. ए, आज रात्री आम्ही भाज्या कापणार सगळे मिळून इथं.
भाज्या कापणार आहे ना?
आणि मग सकाळी बनवणार.
का
भाज्या वगैरे कापायच्या आहेत रे.
बाबू भेटली प्रसाद? तुला पहिला माहिती नव्हतं ना इथं आरती होते? नाही तर मोदक वगैरे त्या दिवशी आम्हाला वडापाव पण भेटले माहिती का? हा, आम्हाला वडापाव पण दिले. सगळे बिचारे लहान लहान मुलं येतात ना सगळे, नाही त्यांनी घरी बनवलेले. ए ओढाओढी प्रसाद द्या.
अरे तुला नाही दिलं.
मग मला नाही दिली प्रसाद, मी व्हिडिओ काढतोय. अरे किती प्रसाद दिली हात भरून, गोड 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 होईल पोटामध्ये.
गडबड या गडबड बघा.
वाव किती गोड बोलतो. आता हा व्हायरल झाला युट्यूबला. तुला काय बोलायचंय?
अरे काय नाही, राहू दे.
काय बोलायचं बोल.
काय नाही, फक्त तू रात्री भाजी कापाय ये.
काय?
रात्री भाजी कापाय ये.
मी रात्री भाजी कापायला येणार नाही पहिला सांग. मला ते लोक बोलले उद्या दुपार,
नको येऊ, नको येऊ, जेवायला पण नको येऊ.
मला ते लोक बोलले उद्या सकाळी 11 वाजता ये. विचार
तू नाही आलेलास तेच बरं आहे बाबा. हा.
गजब बेइज्जती है।
The next day.
किती दिवसाच्या नंतर आज ऊन पडलंय, मस्त मस्त ऊन पडलंय बाहेर. त्या गार्डनमध्ये ना डान्सची प्रॅक्टिस होते. दिसतोय का? विवोचा फोन आहे हा.
हो, ऊन पडलं मस्त.
एडिट करून टाक प्लीज.
एडिट करणार मग. पूजेच्या जेवणाला आहे डाळ, भात, पुरी भाजी, पापड, शिरा आणि खीर.
पाणी सांडणार ना केसात काढून.
हे असं पकडणार एक सेकंड.
मोबाईल ठेव, तुझा मोबाईल ठेव.
हे थांब, पाया पडू. Thank you समाधा, thank you.
चांगलं आहे.
दे आता सोड. हे बघा, इथं हिनी पाणी लपटून टाकलं मस्त. आम्ही इथं जेवतोय आणि पाणी लपटून टाकलं मध्येच. हे थांब माझा व्हिडिओ. बघा, आता मी इथे जेवतोय आणि इथं धन्याजी पण आहे. म्हणजे चेहरा दाखव.
एक मिनिट सर.
धन्याजी लाजला. आणि इथे त्याचा भाऊ आहे समाधान. अरे चेहरा हा हाय करतोय, कर हाय परत. समाधान हाय करतोय. ते हाय नाही करू शकत, माझ्या एका हातामध्ये कॅमेरा आहे. चला, आता मी जेवतो.
पाणी घेता? पाणी, पाणी घेता का? पाणी, पाणी पिते का? पाणी, पाणी पिताय का पाणी?
कोणाला विचारतोय?
अबे, तुला विचारतोय मी.
ए, मला थोडासा भात टाक.
अरे वो तू
पातळ झालं. ए नाही नाही, चांगला कमी कर. परत जाणार नाही पोटामध्ये.
ही वाढ वाढ, वाढ.
नको, डाळ जास्त. बस बस बस.
ठेवला काय त्याच्या खिशात भरून पाठवायचे.
नको नको, बस. अरे बघा, मी मगासपासून पुरणपोळीची वाट बघतो, आता आली शेवटी पुरणपोळी. दे. Thank you, mention not.
3 hours later.
Ganpati आले आता. गर्दी किती झाली खाली जमा. हा. किती लांब आहे इथून. घड्याळामध्ये 12 वाजत रात्रीचे. त्या दिवशी रात्री 11:30ला कॉफी पियाचं मन झालं, आता चाय पियाचं मन झालं यांचं. माझ्या तिची चाय लय त्या लोकांना आवडते. साखर विसरायचं तुमच्याशी बोलता बोलता.
आला, गेला, आत्ताच आलेला, परत गेला. ठेवले. येतोय येतोय, तिकडून येतोय, पाऊस येतोय, जोरात येणार आहे आता पाऊस. आज काय आला नाही दिवसभर जास्त, आता येणार आहे जोरात. काका इथं शेव खायला लागले भावनगरी चाय, आणि मी एक्स्ट्रा चाय उरला, आता मी पण चाय पिते.
The next day.
माझ्या फोनचा डिस्प्लेच गेला, काहीच येत नाही चार्जिंगला लावला तरी पण. आता फोनचा डिस्प्ले मी ठीक करायला चालू आहे, फोन रिपेअरिंगला टाकतो, त्यानंतर माझ्या फोन मी ब्लॉग शूट करतो. रात्री चांगलं होतं झोपताना, मी ब्लॉग पण एक पोस्ट केला जॉब रिझायनिंगचा, आणि आता बघा सकाळी उठून बघितलं तर फोनचा डिस्प्लेच गेला. मी आलो इकडे दुकानामध्ये, आता अंकल फोन रिपेअर करतात. जसं कॅमेरा बाजूला फिरवला, बघा इथं कोण आहे, लबुबू डॉल. ते पण लावून घेतली, कारण की काल ना हातामध्ये स्क्रूड्रायव्हर लागला. माहीत नाही अंकलनी कोणत्या मशीनवरती फोन ठेवला, मी पहिल्यांदा बघितलं. बघा इथं फायनली फोन रेडी झाला, डिस्प्ले लागला.